हॅलो, हाय सर्वांना, श्री स्वामी समर्थ. मी आशा तुमचं मनापासून स्वागत करते माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. आज खूप दिवसानंतर आज व्हिडिओ टाकलेला आहे. एक एमर्जन्सी होती म्हणून मी गावाला गेले होते. सर्वांना सर्वप्रथम गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. इथे मी बनवत आहे बेसन चिला. मी कालच आले आहे संध्याकाळी आणि आजच व्हिडिओ टाकलेला आहे. म्हणजे काल आले होते, बुधवार होता काल, काल आले होते गावावरून. मग आल्यावर काहीच काम वगैरे केलं नाही आहे, कारण की भरपूर थकून आलो होतो. मुलांना भुका वगैरे लागलेल्या होत्या, त्याच्यामुळं मग थोडंसं बेसनचा चिला बनवायचं ठरवलं आणि आम्ही पण तेच खाल्लं. इथे वरण काढून ठेवलेलं आहे, बनवलेलं वरण भात वगैरे असं काढून ठेवलेलं आहे. त्याच्यासोबत बेसन चिला बनवलेला आहे. हे मुलांसाठी थोडंसं सपक बनवणार आहे. बेसन पीठ घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये कोथिंबीर, थोडेसे जिरे आणि तीळ टाकलेला आहे. मीठ हळद टाकून साधं सिंपल एक मी मुलांसाठी बनवणार आहे. नंतर मग त्याच्यामध्ये कांदा, तिखट वगैरे टाकून ते वेगळं बनवणार आहे. गावावरून आल्यानंतर आज सकाळी भरपूर कपडे वगैरे होते, त्याचा व्हिडिओ काय बनवला नाही आहे मी, कारण की भरपूर कपडे वगैरे होते आणि ते धुवायचं होतं. घ खूप घाई गडबड होती, घरामध्ये खूप कामं होते. गावावरून आणलेली बॅग वगैरे कालच खाली के रिकामी केलेली आहे. बॅगा वगैरे सर्व जागेच्या जागेला ठेवून दिलेत. कपडे वगैरे सर्व आज धुवून घेतलेले आहेत. खूप कामाचा लोड होता, त्याच्यामुळे मग व्हिडिओ काय बनवलेला नाही आहे. आधी एक साधं सिंपल बनवून काढणार आहे, नंतर मग मी माझ्या आमच्यासाठी थोडंसं कांदा वगैरे बारीक चिरून टाकून मग बनवणार आहे. इथे पहा, माझी खूप घाई गडबड होत होती. आम्ही गावावरून येऊस तर का नाही का झाडं वगैरे दरवाजातले अशी म्हणजे थोडी वाळून गेलेली आहेत. खूप म्हणजे खूप असं हे झालेली होती. थोडंसं त्याला आल्यावर वगैरे केअर वगैरे केलेलं आहे. आता आज पाणी वगैरे घातलेलं आहे, तरी तुम्हाला मी व्हिडिओ पाठवीन उद्याच्या भागात. पण थोडंसं म्हणजे हेच झालेलं आहे. झाडांची पहिली जशी टवटवी होती तशी टवटवीत झाडं राहिलेली नाही आहेत. इथे पहा, मी बनवत आहे आता बेसनचा चिल्ला, पटकन बनवून घेते. गावावरून जाऊन आल्यास असं वाटते नाही का, गावाला उगाचच गेलो होतो पण एक एमर्जन्सी आली होती म्हणून गेलो होतो. आणि आमच्या गावाकडे मोहरम पण होता, मग मोहरम पण सेलिब्रेट करून आलो. आमच्या गावामध्ये भरपूर मोठा मोहरम असतो. खेडगावच आहे एकदम, पण मोहरम मोठा असतो. जे म्हणजे बाहेर गेलेले असतात कमवून खाण्यासाठी लोकं, पुणे, मुंबई वगैरे असे श शहरांमध्ये ते सगळी लोकं येतात मोहरमासाठी गावाला. इथे मी आता तव्यावर चिला टाकत आहे. त्याला आपण बेसनाच्या पोळ्या पण म्हणू शकतो, बेसन पोळी पण म्हणू शकतो, चिले पण म्हणू शकतो.
मी गावाकडे गेल्यास कोणतेच म्हणजे असं व्हिडिओ काढलेले नाही आहेत, फक्त एक दोन काढलेले आहेत, ते बहुत छोटे छोटे आहेत भरपूर. ते तुम्हाला मी शेअर करेन तुमच्यासोबत. तुम्हाला पाहिजे असतील तर, तुम्हाला बघायचे असेल तर कमेंटमध्ये लिहून मला तसं सांगा, मग मी तुम्हाला पाठवते माझ्या गावाकडले म्हणजे म्हणजे माझ्या आईचं घर वगैरे कसं आहे ते. थोडंसंच असं से शूट केलेलं आहे, जास्त केलेलं नाही आहे, कारण की मुलं गावामध्ये भरपूर त्रास देत होती. त्यांना मी सांभाळता सांभाळता नाकी नऊ आले, म्हणून मी पटकन निघून आले तिथून. माझं सासर आणि माहेर गावातच आहे, पण इकडून इकडं भरपूर अशी मुलं पळायची, मग त्यांच्या मागंच राहावं लागत होतं. भरपूर त्रास दिला मुलांनी या चार आठ दिवसात गावामध्ये मला. इथे सपक डाळ आणि वरण बनवलेलं आहे, ते वरण वाटीमध्ये काढून ठेवलेलं आहे आणि भात जिरा राईस बनवलेला होता तो साईडला काढून ठेवलेला आहे. आता इथे बेसनाच्या पोळ्या बनवते, बघूया बेसनची पोळी अख्खी निघते की नाही. माझ्या मताने तर ती अख्खीच निघाली पाहिजे, कारण की कधी पण मी बनवते तर बेसनच्या पोळ्या अख्ख्या निघतात, छान होतात एकदम. माझ्या भावालासुद्धा खूप आवडतात बेसन पोळ्या आणि मला पण आवडतात. भाजीला काही नसल्यास पटकन बनवायचा येते असा हा पदार्थ आहे. आधी थोडंसं तव्याला चमच्याने तेल टाकून घेतलं, नंतर मग बेसन टाकून घेतलं, पसरवून घेतलं व्यवस्थित. मग आता ते पलटते आहे. पलटायच्या आधी पण थोडंसं कडेने तेल सोडून घ्यायचं आणि मग पलटायचं, जेणेकरून आपलं बेसनाची पोळी व्यवस्थित पलटली जाईल. ही पहा माझ्या हाताने सुटली, पण ती अशी तुटली नाही निघताना. तुम्हाला प्रश्न पडला असेल की मी गावाकडे अचानकच का गेले आणि कशासाठी गेली, तर मी तुम्हाला सांगते की इथे एक एमर्जन्सी आली होती, म्हणजे माझी सासूबाई आजारी पडल्या होत्या, तेव्हा मग काय आम्हाला जाणं जमलं झा जाणं झालं नाही आहे, जमलं नाही जायचं. तर नंतर मग त्या नाही का आता थोडेसे व्यवस्थित आहेत म्हणून, आजारातून उठले आहेत म्हणून आम्ही गेलो होतो. चिऊचे पप्पा म्हणाले की चला जाऊन आपण एकदा भेटून येऊया, चार दिवस जाऊन राहून येऊया, मुलांना पण बघण्यात येईल त्यांना. आणि त्यांचं कसं वय झालेलं आहे, त्यामुळे मग त्या मुलांना वगैरे दाखवायला नेलो होतो आणि चार आठ दिवस राहून आलो. पण तेव्हा तिथं मी काहीच शूट केलेलं नाही आहे गावामध्ये. आणि मोहरम पण होता, त्याच्यामुळं मग दोन्ही पण होईल म्हणून आम्ही गेलो होतो. तर तर इथं गावामध्ये काहीच हे केलं नाही, मुलांनी पण भरपूर असा वैताग दिला होता. मग निघून आलो. चा चा आठ दिवस पण म्हणजे सातव्या दिवशी आम्ही परत रिटर्न आलो. चला तुमच्याशी बोलता बोलता पण माझ्या इथं बेसनाचे पोळ्या झालेल्या आहे, बेसन चिले झालेले आहेत. भाजीला काय नसल्यास अचानक मी असंच बनवते काहीतरी, पण टेस्टी छान लागतो ब बरोबर भाकरीबरोबर वगैरे, बाजरीच्या ज्वारीच्या भाकरीबरोबर तर खूपच छान लागतं हे खायला. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि चांगले चांगले कमेंट लिहा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.